दारू आणि जुगार त्या दुर्जनाची संगत सोड. प्रभू चरणी असे जो लीन त्या सज्जनाची संगत जोड. का म्हणता संत? दारू आणि जुगार, जुगारामध्ये पांडव हरले. कशामध्ये? चौसर खेळत होते ना, तर पत्नीला डावावर लावलं, याच्यापासून काय झालं तुम्हाला माहीतच आहे विषय. म्हणून जुगार खेळू नका. सप्त व्यसनामध्ये आलेला आहे जुगार आणि मद्यपान म्हणजे दारू, नाही का? दारू पिणारे दारिद्र्य होतात, पैसा जवळच जातो. आणि दारू पिणारे श्रीमंत होतात, त्यांच्याजवळ संपत्ती पहा किती होते हो. त्यांच्या मुलाबाळासाठी ते पैसा गोळा करतात आणि दारू पिणारे जे आहेत त्यांच्यावर दारिद्र्य येतं, त्यांच्या मुलाबाळाचे इले होतात. पुस्तकासाठी, शिक्षणासाठी, घर चालवण्यासाठी पैसा द्यावा वाटत नाही. जे लोक दारूमध्ये जास्त वश झालेले अशा लोकांचं पत्नीला सुद्धा त्रास देतात. बाई काय करते? बाई पैसा गोळा गोळा करते मुलासाठी, परिवारासाठी, आणि काम तर करतच नाही कित्येक लोक, आणि घरामध्ये वादविवाद करतात, त्याही पैशाला घेऊन जातात. दारू आणि दारू पिल्याने बुद्धी शुद्ध बनत नाही, तर शरीरामध्ये अल्कोहोल तयार होतं, रक्त कमी होतं पुन्हा. तर पैशाने विकत घेतल्यासारखं. काय घेतलं विकत? तर बिमारी घेतली, बिमारी. किती अज्ञानपण आहे. म्हणून दारू पिणाऱ्यांना सावधान व्हा. आपल्याला काहीतरी अक्कल आली पाहिजे, आपण सुशिक्षित झालो पाहिजे, आपलं ज्ञान कळायला पाहिजे. आपणच पैसा आपला देतो आणि आपल्या जवळ दारिद्र्य येतं, आपल्या मुलाबाळाला सुद्धा आपण दारिद्र्य बनवतो. त्यांच्यासाठी चांगल्या पद्धतीने आपण काम सुद्धा करू शकत नाही, त्यांची व्यसन सुद्धा करू शकत नाही, कारण व्यसनामुळे. बरोबर आहे की नाही? किती हो दारू पिणारे लोक लवकरच पहाटे उठतात आणि दारू विकणाऱ्याच्या घरी जातात. दुधावाल्याला इकडे तिकडे फिरावं लागते, दूध घ्या, दूध घ्या, दही घ्या, दही घ्या. पण दारूवाल्याला फिरावं लागते का हो? दारू घ्या, दारू घ्या, दारू घ्या. दारूवाल्याच्या घरी जातात, उठा ना हो, आम्ही आलो पैसे देण्याकरता. किती व्यसन खराब आहे. दूध प्यायचं जर वळण लागलं असतं तुम्हाला, तर लोकांनी गाईचं पालन जास्त केलं असतं, म्हशीचं पालन जास्त केलं असतं. तुमच्या मुलाबाळाला सुद्धा जशाप्रमाणे तुम्ही चहा घेता, तर तुमच्या मुलाबाळाला सुद्धा चहाचं वळण लागतं, लागतं की नाही? अशाचप्रमाणे तुम्हाला जर दुधाचं वळण लागलं असतं तर तुम्ही सुद्धा दूध घेतलं असतं, तुमच्या मुलाबाळांना दुधाचं वळण लागलं असतं, प्रकृती चांगली बनली असती. आज भारत देशामध्ये दुधाचं प्रमाण कमी झालेलं आहे पिण्याचं, तर चहाचं प्रमाण जास्त वाढला. दररोज पहाटे कोण जास्त घेतात हो? काय घेतात लोक? मग तुमचे मुलं बाळ काय घेतात जास्त? नाही का? आहे की नाही?
भारत देशाला बुडवला बाहेर देशाने, इंग्रज देशाने लावलेलं वळण आहे चहाचं. अगोदर भारत देशामध्ये दूधच प्यायचे जास्त लोक, गाईचं म्हशीचं पालन जास्त करायचे, शेणखत जास्त व्हायचं, देश सुजलाम सुफलाम व्हायचं. शेणखत सुद्धा कमी पडलं. पत्ती चहा काय पाहिजे जास्त, कॉफी. बरं, तुमच्या मतानं पहा, परंतु दारूवर जास्त मी विषय घेणार आहे. म्हणून दारू सोडा आणि दारूच्या ऐवजी काजू बदाम गोडंबी खाणं. खरे विमलच्या पुड्याच्या ऐवजी तुम्ही काजू बदाम गोडंबी खा आणि तुमच्या मुलाबाळांना खाऊ घाला. स्वतः सुद्धा डुबतात आणि दुसऱ्यांना सुद्धा डुबवतात. अशाप्रमाणे व्यसन जे आहे या व्यसनापासून सावधान राहा आणि सत्संग जे करतात, जे सत्य वागतात त्याच्याशी संगत करा. म्हणून म्हणतात, दारू आणि जुगार त्या दुर्जनाची संगत सोड, प्रभू चरणी असे जो लीन त्या सज्जनाची संगत जोड. भवसागर तरावयासे संताचे चरण धरो भला माणसा, संताचे चरण धरो भला माणसा.
म्हणून व्यसन मुक्त राहा, माणूस बना. माणूस द्या मग माणूस द्या, भीक मागता प्रभू दिसला. जो माणूस झाला त्याच्याजवळ देव आहे, जो शैतान आहे, व्यसनाधीन आहे, त्याच्याजवळ देव नाही. भीक मागता प्रभू दिसला. माणूस सापडला त्याजवळ देव सापडतो. जो व्यसनाधीन आहे त्याच्याजवळ देव नाही. जो दुराचारी व्यभिचारी आहे त्याच्याजवळ देव नाही. जो अधर्माप्रमाणे वागतो त्याच्याजवळ देव नाही. ज्याच्याजवळ धर्माचं लक्षण आहे, धर्माप्रमाणे जो जीवात्मा वागतो त्याच्याजवळ देव आहे. म्हणून आपल्याला काय न्यायचं आहे याच्याकडे भान ठेवावं. आपण येताना काय घेऊन आलो आणि जाताना काय घेऊन जाणार आहोत. येताना संचित घेऊन आलो, आता आपल्याला कर्म करायचं आहे. आता कर्म जशाप्रमाणे करत असाल अशाप्रमाणे तुमचं प्रारब्ध तयार होईल. आत्मरूपी घड्याळाला कर्मरूपी चाबी दिली असता नशीबरूपी काटे आपोआप फिरतात. म्हणजे आपल्यावर अवलंबून आहे, आपण जशाप्रमाणे करू अशाप्रमाणे फळ मिळणार आहे. म्हणून सावधान राहा.